जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 8 जून 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव वाढतील अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. आज टोमॅटोची आवक कालच्या मानाने थोडी कमी आहे. जगाच्या पोशिंद्याला अपेक्षा आहे की बाजारभाव वाढून मिळायला हवेत, परंतु इतर ठिकाणी सुद्धा बाजारभाव कमी झाल्यामुळे व्यापाऱ्यांची देखील पंचायत होत आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापारी, शेतकरी यांच्यामध्ये चांगला समन्वय आहे आणि विशेष करून बाजार समिती देखील या ठिकाणी शेतकऱ्यांची काळजी घेत आहे. शेतकरी बांधव खूप काबाड कष्ट करतोय. यंदाच्या वर्षी उन्हाळ्यात म्हणजे मे महिन्यात जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. आज 8 जून 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झाली. शेतकरी वर्गाला जास्त बाजारभाव मिळण्याची अपेक्षा आहे. आज नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी वर्गाची काय मागणी आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आज कमीत कमी टोमॅटोला बाजारभाव 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव 400-450 रुपयापर्यंत मिळतोय. अर्थात जे चांगला टोमॅटो आहे म्हणजे एक नंबरची प्रतवारी आहे त्याला बाजारभाव 450-500 रुपये आहेत, परंतु जो बाग उरकत आलेला आहे, संपत आलेला आहे त्याला 50 ते 60 रुपये बाजारभाव मिळतोय. शेतकरी वर्ग, व्यापारी काय म्हणतायत ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
हो साहेब नमस्कार. आज सकाळी जो
दशकरी आहे ना ते.
हां हां.
पण आज काय परिस्थिती?
शेतकऱ्याच्या मला साहेब आता झाले, अजून नाही चौकशी केली तेवढे बाजाराची बघतो.
बरं, तुम्ही व्यापारी म्हणून आज काय काय शक्यता तुम्ही अपडेट घेतले असतील ना?
बाजार आहे कालचेच चालतील आज हो.
कालच्या एवढेच आहे. बरं बरं.
तरी समजा काल काय होतं बाजार?
नमस्कार हो.
नमस्कार.
काय भाव मागतायत?
275 रुपये.
275 मागतायत. कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व.
अथर्व. किती लागवड आहे?
लागवड 2 एकर.
की एकरी खर्च?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. बरं बरं. नमस्कार हो.
ते 23
नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो आहेत?
आहेत 75 जाळी आहे.
75 जाळी. कुठल्या जातीची ती?
62 42.
62-42. काय भाव मागतायत?
350-4 रुपये.
350-400 रुपये. काय अपेक्षा?
5 पर्यंत दिला द्या.
5 रुपये किलोने गेली पाहिजे. लागवड किती?
लागवड ती एकरभर आहे.
खर्च?
खर्चाचा विचारच नाही ना, लाख सव्वा लाख रुपये भांडवलाचे.
नाही नाही. अच्छा अच्छा. टोमॅटोची शेती यंदा परवडली का तोट्यात?
खर्चाला नाही. नाही, यावर्षी नाही, अवघड आहे यावर्षी.
हातभट्ट्यात
यावर्षी भांडवल भेटणं अवघड आहे.
भांडवल भेटणं अवघड आहे.
हो, काय भाव मागताय चाचा? काय भाव मागताय? अरे ते तो बोलायला तयार नाही राव. हो, काय भाव मागताय? सही सही बोलो.
तो मार्केट 150 रुपये मांग रहे ना.
150 रुपये मांग रहे हैं. अरे पर फार्मर के हाल तो देखो, तुम्हारा भी हाल है, वो सही है, दोनों की बात सही है, लेकिन जो किसान है वो बहुत मेहनत करता है, उसको भी मिलना चाहिए. चलो, बकरीद की शुभेच्छा आपको.
ही 16 आहे.
अजून दुसरा काय?
ते 42 आहे आणि 4 मिडियम.
42.
आता बळच खोटी टाकायची.
दादा, काय भाव घेतले?
300 रुपये. 300.
अच्छा, किती क्रेट आहेत?
42.
42. बरं बरं, ठीक.
VIGHNAHAR TIMES channel.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
जांबूत.
जांबूत. किती क्रेट आहेत?
42.
काय भाव मागितले?
300.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
आपण गेले 200 कॅरेट.
हा?
200.
कितवा तोडा आहे?
हा चौथा.
काय एवढ्या कमी बाजार भावात परवडतं?
चालूच आहे आता, जसं येईल तसं.
जसं येईल तसं. काय भाऊ, तुमची काय सूचना आहे?
आमची सूचना मार्केट वाढावं अशी इच्छा आहे आमची.
बाजार भाव वाढावा.
हा, बाजारभाव वाढावा अशी आमची.
शेतकऱ्यांनी पण माल सॉर्टिंग करून आणला पाहिजे.
हा, बरोबर आहे तुमचं ते बी.
चांगल्या प्रतीचा पाहिजे.
हा हा हा.
पावसाचा काय यंदा फटका?
पावसाचा फटका भरपूरच आहे तसा.
दादा काय म्हणाले?
नाही नाही, पाऊसच एवढा आहे तो शॉर्टिंग काय करणार? पूर्ण मालच क्रॅश झालेला आहे.
यंदा पाऊस का? बरोबर, पावसामुळे नुकसान झालं.
हो, खूप नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे थोडंसं जरा तुम्ही बारकाईने लक्ष द्यावं ही अपेक्षा आहे.
तुमचे टोमॅटो नाही, 100% बरोबर आहे. तुमची लागवड किती?
लागवड भरपूर आहे. लागवडीचं काय हो, चालू आहे.
चालू आहे का टोमॅटो? सध्या कितीच एकर चालू आहे?
आता सध्या चालू आहे 4-5 एकर.
4-5 एकर. काय बाजारभाव मिळतोय?
बाजारभाव काय 200-250 रुपये लावतो.
आता पावसाचा काय फटका बसला?
पावसाने पूर्ण क्रॅचिंग आलं, झाडं खराब होऊन गेले.
आतापर्यंत कधी मे महिन्यात एवढा पाऊस पडला होता?
का केव्हाच नाही, हे पहिल्यांदा असं इतिहासात घडलेलं आहे.
तर काय आहे, काय कलियुग म्हणायचं का काय म्हणायचं?
अच्छे दिन तो बोला ना काय.
आजच्या दिन कसं काय म्हणता येईल? आजच्या दिन
नाही नाही, आजच्या दिनचं काय तो शेवटी निसर्ग कोणाच्या हातात आहे का?
अच्छे दिन नहीं आएगा, अच्छे दिन नहीं आएगा कभी. किसान का अच्छे दिन कभी नहीं आएगा.
अरे एक दिन जरूर आएगा.
नहीं आएगा, नहीं आएगा.
किसान का अच्छा ही हो जाएगा.
किसान जब तक जिंदा है तब तक अच्छे दिन नहीं.
अगली पीढ़ी को तो अच्छे दिन आएंगे ना.
तो तभी अच्छे दिन. हाँ.
काय भाव मागतायत?
4 रुपयापर्यंत, 5.
4 रुपये, 5 रुपये. कुठल्या जातीचे?
हे अथर्व आहे.
अथर्व आहे.
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी तर एक नंबर आहे का, लगेच कळतो इथे.
एक इकडे एक.
अच्छा, किती टोमॅटोची लागवड?
टोमॅटोची लागण आहे 1 एकर, 1 एकर.
एकरी खर्च?
खर्च 1-1.5 लाख रुपये.
1-1.5 लाख रुपये.
साहेब, काल मार्केटला पडलो होतं.
आता काल बकरीद होती, जरा लोक पण नव्हती. आज वाढेल असं आपण अपेक्षा करूया.
असं वाटतंय.
कुठून आले तुम्ही?
राहुरी.
राहुरीवरून आले. एवढे लांबवर येता?
हो, येतो. मार्केट चांगलं आहे.
मार्केट चांगलं.
व्यापारी चांगले.
काय सूचना वगैरे?
नाही, सूचना काही नाही.
काय नाही.
चांगलं आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद.
हो.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागतायत?
मागाच्या 300 पर्यंत मागतात.
कुठल्या जातीची ती?
300 350 मागे आहे साऊ.
साऊची आहेत. किती लागवड आहे?
साऊ आहे अर्धा एकर आहे, काही 62 42.
62-42. काय बाजार वाढण्याची शक्यता?
काय माहिती आता, वाढाय पाहिजे ना आता, टोमॅटोंचे नुकसान झालेली.
कुठून आले तुम्ही?
पारनेर.
पारनेरवरून आले.
हां,
कितवा तोडा आहे हा?
हा पाहिजे दुसरा तोडा.
एकरी खर्च किती येतो?
खर्च स्टार्टिंग खर्च 1.5 लाख रुपये येतो.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
आता काय, आता सुरुवातच झालेली.
आज किती आणले?
आज आहे 2-3 शेतकऱ्यांची मिळून आहे 100 109 कॅरेट आहे.
स्वतःचे किती?
आपले 41 आहे.
140. बरोबर, 41.
नाही, 41. हां.
हो चाचा, घेतले का? घेऊन टाका. काय भाव घेता? हो, काय घेत नाहीत का? पाहायला आले.
आमच्या गावातून येता तुम्ही, येता कुठं लांबून येता? मी आंबे मला आहे, मी आंबे मला कुठं लांबून?
भाऊ काय भाव मागतायत?
काही 200 250 काय.
200-250.
साहेब, 275 लावले, 250 250 लावले.
हो, आता काय समोर समोर आहे ना, असं काय आहे मग?
आता ते काय.
शेवटी व्यापारी पण चांगले आहेत, काय असं फसवेगिरी नाही. तुमचा माल चांगला आहे.
हा, मालमत निवड बिवड करून आणलाय. मग काल पाऊस झालेला आहे आमच्या इकडं पाऊस.
तुमच्याकडे काल पाऊस झाला जास्त, बरोबर आहे.
जास्त पाऊस झालेला आहे. सगळं निवड करून
हो, करा योग्य नियोजन.
झालंय साहेब.
झालं ओके ना? काय भाव घेतले?
ते 275 रुपये, 250 रुपये.
250, 275. चला ठीक, बरं झालं.
आपले द्यायचे तिथे सोडून.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 8 तारखेला टोमॅटोची आवक देखील चांगली आहे. बाजारभाव वाढण्याची अपेक्षा शेतकरी वर्गाला आहे. आता बघूया शेतकरी काय म्हणतात, व्यापारी काय म्हणतात. भाऊ काय म्हणतायत, काय भाव मागतायत? साहेब काय भाव मागताय?
दोनच नाही.
साहेब, काय भाव मागता?
ते 350-400 रुपये.
350-400. बरं बरं. तुम्ही कुठून आले?
साकूर जांबत पठार भाग.
पठार भाग. काय पाऊस काय म्हणतोय?
पाऊस भरपूर झालाय.
भरपूर पाऊस झालाय. शेतकऱ्याच्या अडचणी अनंत आहे का हो?
आनंद आहे पण दुःख आहे.
अनंत अडचणी, अनंत अडचणी.
अनंत अनंत अडचणी तर भरपूर आहे.
मी आनंद नाही म्हणालो, अनंत अडचणी आहेत.
अनंत अडचणी.
यंदाचा सीझन पण धोक्यात आहे.
धोक्यातच आहे.
नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये आज सुद्धा टोमॅटोची आवक जास्त झालेली आहे. बाजारभाव अधिक मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे, परंतु तशी परिस्थिती दिसत नाही. सध्या उन्हाळ्यामुळे टोमॅटोचं पीक धोक्यात गेलेलं आहे. शेतकरी व्यापाऱ्यांची वाट पाहत आहेत. जास्तीत जास्त मालाची विक्री होईल, बाजारभाव अधिकचा मिळेल अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. जगाचा पोशिंदा सध्या खूप अडचणीमध्ये आहे. आता जरा शेतकरी वर्ग आपल्या सोबत आहे. दादा, काय सांगाल, काय बाजारभाव काय म्हणतायत?
बाजारभाव आज 175 रुपयाने मागतात टोमॅटो.
200 रुपयांनी मागतात चांगली टोमॅटो.
हो, चांगलं.
आणि मध्यम?
मध्यम 150 रुपये.
150 रुपये. आज जरा आवक आज कमी आहे.
आवक कमी आहे कालच्यापेक्षा.
बाजार वाढेल आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. शेतकरी वर्ग सध्या खूप अडचणीमध्ये आहे. टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. व्यापारी वर्गाने सुद्धा शेतकऱ्यांचा माल चांगल्या दराने घ्यावा अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, काय भाव मागतात आज?
काय नाही, चाललंय, बघतोय.
अच्छा, पाहताय. चला पहा पण आणि चांगल्या दराने घ्या पण. शेतकऱ्याला पण चार पैसे मिळू द्या, तुमचंही नुकसान व्हायला नको. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 9 तारीख आहे, सॉरी 8 तारीख आहे. 8 तारखेला टोमॅटोची आवक देखील चांगली आहे. आपल्यासोबत एक मोठे व्यापारी आप्पा आहेत. आप्पा, आज काय बाजारभाव आहे, काय मागणी आहे? काल जरा स्लॅक होता,
300 झाली. आज व्यवस्थित राहील, बरं राहील.
आज जरा व्यवस्थित राहील.
हम्म.
आज जरा माल पण कमी दिसतोय.
हम्म.
जरा आपण हे जरा वेगळं चेहरेपट्टी आहे. दादा नमस्कार, कहाँ से आहे?
नमस्कार. मुंबईमध्ये.
मुंबईमधून आले.
हम्म.
मराठी बोलताय?
हां.
काय टोमॅटो घ्यायला आले?
हा, टमाटर गेलं.
काय केले परचेस काही?
अजून आहे 400, 350, 400, 450 बाजार आहे.
350-400 रुपये भावाने. तिकडे काय भाव विकता?
400. तिकडे पण 700 रुपया जास्त विकत नाही. मग बंगलोर बाजार डाऊन हो, याच्यामध्ये बाजार आहे.
तिकडचा बाजार डाऊन झाला.
हम्म.
पण इकडे सुद्धा चार पैसे शेतकऱ्यांना वाढवून द्या, तुमचं सुद्धा नुकसान व्हायला नको.
हम्म. बराबर आहे. तिकडे बंगलोरचे बाजार वाढले, तिकडे मुंबईचे बाजार वाढतात, तर मग शेतकऱ्याचे बाजार वाढतात असं.
आता इकडच्या मार्केटमध्ये किती दिवस येत आहे?
हर सीजनमध्ये येतात.
हर सीझनमध्ये.
हम्म.
आता किती दिवस थांबणार इकडे?
आता कमीत कमी तर अजून अडीच 2-3 महिने चांगला.
2.5-3 महिने इकडे थांबणार.
हम्म.
चला धन्यवाद. तुमचं पण नुकसान व्हायला नको आणि शेतकऱ्याचे पण चार पैसे व्हावेत.
बंगलोरचे बाजार डाऊन झाला मुले आपला नारायणगावचे बाजार डाऊन झाला असं.
अच्छा ठीक आहे, काळजी घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.